ग्रामपंचायत कोहमारा तर्फे मूर्ती विसर्जनासाठी तयार करण्यात आले कृत्रिम तलाव. सध्या सणासुदीचे दिवस सुरू झाले असून कृष्ण जन्माष्टमी, हरितालिका, गणेशोत्सव असे सण असून गोपालकृष्ण, गौरी गणपती विसर्जनासाठी नदी व तलावावर जावे लागत असते. अनेकदा बऱ्याच ठिकाणी विसर्जनाच्या वेळी दुर्घटना घडत असतात, तर नदी तलावसुद्धा प्रदूषित होते. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसेच दुर्घटना टाळण्यासाठी ग्रामपंचायत कोहमाराच्या आवारात कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे कोहमारा ग्रामपंचायत माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत वेगवेगळ्या मोहीम हाती घेत असून पर्यावरण व स्वच्छतेच्या दृष्टीने यावर्षी मूर्ती विसर्जन किंवा निर्माल्य विसर्जन नदी किंवा तलावात न करता ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात तयार करण्यात आलेल्या कृत्रिम तलावातच मूर्ती विसर्जन करून ग्रामपंचायतला सहकार्य करण्याचे आवाहन ग्रामपंचायत कोहमाराच्या वतीने करण्यात आले आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.